वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध करायचे असेल तर नवरा बायकोने काही गोष्टी रोज रात्री करायलाच हव्यात. त्यामध्ये टाळाटाळ करू नये. कितीही थकवा जाणवत असेल तरी काही गोष्टी रोज रात्री केल्याच पाहिजे. तुम्ही जर यामध्ये टाळाटाळ केली तर तुमचे वैवाहिक जीवन धोक्यात येऊ शकते. आचार्य चाणक्यांनी सुद्धा वैवाहिक जीवनाबद्दल काही महत्त्वाचे सल्ले दिलेले आहेत. पती पत्नीने काय करावे आणि काय करू नये हे आचार्य चाणक्यांनी चाणक्य नीतीमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. आचार्य चाणक्यांच्या मते पती पत्नीने दररोज रात्री झोपण्यापूर्वी पाच कामे अवश्य करावी. ही पाच कामे जर तुम्ही रोज रात्री केली तर तुमचे वैवाहिक जीवन सुखी आणि समाधानी होईल. तुम्हाला कोणीच एकमेकांपासून दूर करू शकणार नाही. चला तर जाणून घेऊया चाणक्य नीतीमध्ये सांगितलेले सुखी वैवाहिक जीवनाचे पाच मंत्र, जे तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडणार आहेत. एक, रात्रीचे जेवण एकत्र करा. दिवसा कामानिमित्ताने बाहेर जावे लागते, त्यामुळे एकत्र बसून जेवण करणे शक्य नसते. परंतु नवरा बायकोने रात्रीचे जेवण एकत्र बसून करावे. जर शक्य असेल तर दोघांनी एकमेकांना आपल्या हाताने भरवावे. असे केल्याने दोघांमध्ये प्रेम टिकून राहते. इतकेच नाही तर एकमेकांप्रती सन्मान आणि आत्मविश्वासही वाढतो. दोन, जोडीदाराकडे लक्ष द्या. जोडीदाराच्या इच्छेकडे कधीच दुर्लक्ष करू नका. असे केल्याने तुमच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो. यामुळे अशी चूक होणार नाही याची काळजी घ्यावी. काही कारणामुळे तुम्ही तुमच्या जोडीदाराची एखादी इच्छा पूर्ण करू शकत नसाल तर ते नम्रपणे सांगा. तीन, एकमेकांसोबत गप्पा मारा. नवरा बायकोने रात्री झोपण्यापूर्वी एकमेकांसोबत थोड्या तरी गप्पा मारून मगच झोपावे. यामुळे दिवसभराचा थकवा कमी होण्यास मदत मिळते. तसेच दोघांमधील प्रेम अधिक घट्ट करण्यासाठी एकमेकांसोबत गप्पा मारणे आवश्यक असते. चार, पत्नीच्या समस्या ऐकून घ्या. जर रात्री झोपण्याआधी पत्नी पतीला काही समस्या सांगत असेल तर पतीने ती ऐकून घ्यावी. कदाचित तिची समस्या गंभीर स्वरूपाची असू शकते. पत्नीच्या समस्या ऐकून त्यांचे निराकरण करणे हा पतीचा धर्मच आहे. यांपासून पळ काढणारे पुरुष भेकड असतात. पाच, रोमांस करा. रात्री झोपण्यापूर्वी पती पत्नीने एकमेकांसोबत रोमांटिक गोष्टी कराव्यात. यामध्ये एकमेकांना मिठी मारणे, चुंबन घेणे आणि शेवटी प्रणय क्रीडा करणे अपेक्षित असते, कारण पती पत्नीच्या नात्यामधील या अटळ गोष्टी आहेत.
आपल्या जोडीदाराच्या भावना समजून घेतल्या तर नाते घट्ट होत जाते. तुम्ही आमच्या विचारांशी सहमत आहात किंवा नाही कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.